समाजातील पुरुषांबद्दल असलेली गृहीतके म्हणजेच साचेबंद कल्पना यांचा पुरुषांना त्रास होत आहे. त्यामुळे पुरुषांची घुसमट वाढत आहे. मर्द को दर्द नहीं होता, बैलवेडा, जोरू का गुलाम वगैरे संकल्पना जनमानसात आहेत. म्हणूनच स्त्री पुरुष समानतेच्या लढ्यामध्ये पुरुषांनी पुढे येऊन समानतेची चळवळ चालवली पाहिजे. पुरुषांनी या पुरुष सत्ताक व्यवस्थेचे जे फायदे आहेत ते हळूहळू सोडायला हवे, म्हणजे पुरुष सत्ताक पद्धतीचे तोटेही कमी होतील. सध्या आपण बदलाच्या संक्रमण काळात असल्यामुळे संयम राखल्यास नक्कीच यश येईल असा विश्वास पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी व्यक्त केला. यावेळी व्यासपीठावर सोलापूर शहर पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, प्रसिद्ध साहित्यिक समीर गायकवाड, समाजकार्य विभागाच्या डॉक्टर विजया महाजन यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक करताना डॉक्टर विजया महाजन म्हणाल्या, सोलापुरातील लोकप्रिय दैनिकाने पुरुष हा दिवाळी विशेषांक प्रकाशित केला असून यावर समाजातील बुद्धिजीवी, समीक्षक, प्राध्यापक, संशोधन अशांचे आकलन जाणून घेण्यासाठी चर्चासत्राचे आयोजन केले आहे. स्त्री पुरुष समानता ही काळाची गरज असून हे एक अनुकरणीय सामाजिक मूल्य आहे. हा विचार रुजवण्याकरता जागर करणे म्हणजे समाजात दुभंगलेली समानता प्रस्थापित करणे होय. चर्चासत्रातील दुसरे अतिथी साहित्यकार समीर गायकवाड यांनी पुरुषांच्या मनामधील आईला साद घातली तर कौटुंबिक स्तरावरचे प्रश्न उद्भवतच नाहीत असे प्रतिपादन केले. तळागाळातल्या पुरुषांची व्यथा यांची अजूनही अभिव्यक्ती झालेली नाही असे सांगितले. या परिसंवादात doctor Mahavir Sable, doctor Archana Injal, doctor Dattatray Kamble, doctor Anjana Sonawane आदींनी समीक्षणात्मक मनोगत सादर केले, ज्यामध्ये विविध आयामातून पुरुष समजून घेतला गेला. यावेळी डॉक्टर महावीर साबळे यांनी पुरुष या विशेषांकावर आपली समीक्षा नोंदवताना ते म्हणाले, यात पुरुषांच्या व्यथा, कथा आणि भावविश्व उलगडले आहे. मर्द को दर्द नहीं होता हे विधान समाजातील विसंगती दर्शवते, कारण प्रत्येक पुरुष हा दर्दी असतोच, पण तो व्यक्त होत नाही. यावेळी प्राचार्य डॉक्टर संतोष कोटी यांच्या अध्यक्षीय भाषणाने चर्चासत्राचा समारोप करण्यात आला.
सत्ताक पद्धती अजून सोडलेली नाही आणि मातृसत्ताक किंवा मातृ समानता, मॅडमनी मगाशी सांगितलं, तो शब्द मी नक्की बदलेन, it should not be सत्ताक, ही मातृ समानतेची ही मुवमेंट आहे आणि ती पुरुष समानता आणि मातृ समानता जी आहे, सेन्सिटायझेशन आपण म्हणू ज्या चळवळीला, त्या चळवळीमध्ये आपण अजून आलेलो नाही आहोत आणि त्या ट्रान्झिट फेजमध्ये आहे, म्हणून आपली ही घुसमट आहे. आणि ती ट्रान्झिट फेज जर पार करायची असेल तर आपल्याला पुढे यावं लागेल, कारण मी
सांग घालून दिलेले नियम आहेत ते उद्ध्वस्त करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून पुरुषांची माणूस या मा-, माणूस या क्षेत्र माणसांमधील जो पुरुष आहे त्यामधील ज्या नैसर्गिक भावना आहेत, मग त्या कुठल्याही भावना असतील, ह्या सगळ्या आपोआपच त्या ठिकाणी अडथळ्याच्या त्याला स्वतःलाच वाटत गेल्या. याचं मला उदाहरण द्यायचं झालं तर तुम्ही निसर्ग जेव्हा बघता तेव्हा निसर्गामध्ये पक्ष्यांमध्ये प्राण्यांमध्ये नर मादी पण आहे.
माणसामध्ये पण नर मादी आहे, ज्याला आपण स्त्री आणि पुरुष असं नाव देतो, कारण ऐकायला ते बरं वाटतं. ओके, पण जेव्हा निसर्गाकडे आपण बघतो आणि नर मादी या विषयाला जेव्हा हात घालतो तेव्हा हजारो वर्षापूर्वीचे इव्हॉल्युशन जेव्हा आपण बघतो तेव्हा त्यांना जे घालून दिलेले नियम आहेत निसर्गाने, ते नियम ते तंतोतंत पाळतात. त्यातलंच एक खूप सुंदर मला उदाहरण या ठिकाणी द्यावंसं वाटतं.
असते. तर तिने सांगितलं की ह्या गोळ्यांमुळे तिला कुठल्याही पेन्स होत नाही. दोन हजार तेरामध्ये ती तिचे सर्व हाडं झिजून म्हणजे ऑस्टिओपोरोसिसनी खलास झाली. तेव्हा तिचं वय होतं एकोणीस. आपण अशा समाजात राहतो आणि तिथे जर आपण असं म्हणत असू की पुरुष हा कुचंबित आहे किंवा त्याला बोललं दिलं जायला पाहिजे, मान्य आहे काही प्रमाणात आहे. कामाठीपुऱ्यामध्ये तेरा लेन होत्या पूर्वी, आता तिथे तीनच लेन आहे. त्यातल्या चौदाव्या लेनमधील शब्बो नावाची एक पाठीवर कुबड असलेली बाई.